Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आई वडिलांना न सांभाळणाऱ्याचा वारस नोंद होणार नाही, सरपंच वनिता सुरवसे यांचा मासिक सभेत निर्णय. गोगाव येथे ग्रामपंचायत मासिक सभेत सरपंच वनिता सुरवसे यांच्याकडून मांडण्यात आलेल्या संकल्पनेतून गावात आई वडिलांना न सांभाळणाऱ्या मुलाचा वारसासाठी भविष्यात ग्रामपंचायतकडून कुठलाच दाखला व सही देण्यात येणार नाही असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. या ठरावाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामपंचायत गोगाव यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळापासून ग्रामपंचायतपर्यंत दोन्ही बाजूला सहाय्यक गट विकास अधिकारी उमेश कांटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच वनिता सुरवसे, उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, केंद्रप्रमुख बाना चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी पाटरूट, ग्रामसेवक विक्रम घाटे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण बिराजदार, शरणप्पा कलशेट्टी, मुख्याध्यापक दयानंद चोळे, कृषी सहाय्यक सिद्धाराम शिरगापुरे, डॉक्टर लिंगराज नडगेरी आदी उपस्थित होते. गोगाव ग्रामपंचायतच्या वतीने वृक्षारोपण झाल्यानंतर जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्यात आले व आलेल्या मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना उमेश काटे म्हणाले की, गोगाव ग्रामपंचायतीचे कार्य कौतुकास्पद आहे. सरपंच वनिता सुरवसे यांनी आई वडील यांना न सांभाळणाऱ्या मुलाच्या भविष्यात वारसा नोंदसाठी कुठल्याही प्रकारचे ग्रामपंचायत दाखला न देण्याचे एक ऐतिहासिक निर्णय घेतले आहे. हे कौतुकास्पद असून जिल्ह्यातील असा ठराव घेणारी ही पहिली ग्रामपंचायत आहे. त्या गावाच्या विकासासाठी कायम प्रयत्नशील असतात व ग्रामपंचायतीतर्फे सतत नवीन उपक्रम राबविण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. माझ्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. एक व्यक्ती एक झाड, एक पद एक झाड अशा प्रकारे सर्वांनी आपापल्या पद्धतीने झाडे लावण्याचे व जगविण्याचे काम केले पाहिजे. आज वृक्षारोपण करणे काळाची गरज असून शुद्ध व स्वच्छ वातावरण निर्मितीसाठी झाडे लावणे आवश्यक आहे. मुलांना आपल्या घरासमोर शेतामध्ये किमान एक तरी झाड लावावे. यावेळी झाडाच्या सुरक्षेसाठी गावातील सेवानिवृत्त police Fakirappa Bansode, Parmeshwar Gaikwad, doctor Lingaraj Nadgeri, post master Bhushan Sathe यांनी सुरक्षा जाळी देण्याची घोषणा केली. यावेळी अंगणवाडी सेविका भाग्यश्री सोनकवडे, तेजाबाई गुरव, बाळप्पा जावळे, विजयकुमार गायकवाड, पुंडलिक वाघमारे कारभारी आदी उपस्थित होते.